हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर मुले गेलेले आहेत शाळेला आणि आज भरपूर असा आभाळ आलेला आहे. पाऊस पडते की काय माहिती नाही, पण भरपूर आभाळ आहे. झालेले आहेत माझे कपडे पण आणि स्वयंपाक पण झाला आहे. आता राहिलेले आहेत थोडेसे भांडे आणि आता मी एक तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. ते म्हणजे आता मी बनवणार आहे साबुदाण्याचे वडे आणि साबुदाण्याची खीर. चला तर मी दाखवते तुम्हाला काय काय साहित्य घेतलं आहे ते. तर इथे मी भिजलेला साबुदाणा घेतला आहे, 4 बटाटे घेतले आहेत, 1 चम्मच जिरे टाकलेत आणि थोडासा कढीपत्ता आणि मीठ चवीपुरतं टाकले. आता हे पूर्ण आणि मिरच्या बारीक कापून टाकलेल्या आहेत. हे पूर्ण छान कालवून घेणार मी. आणि हे बघा, इकडे खीर पण बनवली आहे दुधाची. दुधामध्ये साबुदाणा टाकला आणि साखर. आता याच्यात थोडेसे बदाम पण छान बारीक करून टाकून देते, म्हणजे खीर आपली तयार होईल. आणि वड्याचं पीठ पण आता छान मळून घेते. तर बघा, पीठ चांगलं छान हे मळून घेतलं आहे मी, एकजीव केलेला आहे. हे बघा असं. आणि तेल पण आपलं गरम झालेलं आहे. तर मी याच्यात वडे टाकून घेते. तर हे बघा, मी वडे असे करून टाकलेले आहेत. आता खालून छान भाजलेले आहेत, मी पलटी करून घेणार. आणि पावसामध्ये बसून खायला खूप छान लागतात. आणि भरपूर आभाळ आलेला आहे बाहेर. आणि बाहेर मला पण जायचं आहे कोंपलीला. कोंपलीला जायचं आहे कारण थोडंसं काम आहे, घरातला किराणा घेऊन यायचा आहे मला. तर मिस्टर उठल्याच्या नंतर मी जाऊन येईल, दाखवते तुम्हाला काय काय आणलं काय नाही ते. तर बघा, आपली खीर झालेली आहे तयार. आणि मी बदाम पण छान थोडेसे क्रश करून टाकलेले आहेत. एकदम गरम गरम खूप छान लागते साबुदाणा खीर. आणि इकडे होत आहेत आपले वडे साबुदाण्याचे. तर बघा, झालेले आहेत आपले वडे तयार आणि ही साबुदाण्याची खीर. रेसिपी कशी वाटते ते कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी आता हे खाऊन घेते. जे उरलेलं पीठ आहे ते मुलं आल्याच्या नंतर त्यांना गरम गरम बनवून देणार. तर हे बघा, झालेलं आहे माझं काम.
आणि खूप वेळ झाला लाईट गेलेली आहे, आणखी आली नाही. बहुतेक 5 तास झालेला आहे, लाईट नाही आलेली. आता मी ज्वारीचं दळण करायचं आहे मला, कारण दळून आणायचं पीठ संपलेलं आहे. आणि भात घालते आता, मुलं येतील शाळेतून. वाजलेले आहेत 3. चला तर मग मी आता दळण निसून घेते. तर बघा, ही आणलेली होती मी ज्वारी नांदेडवरनं, टाळकी ज्वारी आहे. आता ही निसून घेते. आणि भगर पण आहे, याला मिलेट्स म्हणतात, हे पण निवडून घ्यायचे आहेत. आहेत 2. तर निघाले आहे आता मार्केटला, सांगितलं होतं किराणा आणायला जायचं ते. आणि ते असं त्यासोबतच मुलांना पण आम्ही घेऊन येणार आहोत, कारण का आता टाईम झालेला आहे आणायचा. चला तर मग भेटते तुंपलीला. पोहोचले आहे शाळेत आणि घेतलेला आहे मुलांना. <laughs>
हे बघा माझी मेहंदी.
तर चला आता जात आहे शॉपवर जायचे, भेटते. हिरवळ आहे आणि ही आहे इकडे शाळा.
हे आमचं शाळा.
मी सेकंड फ्लोअर.
हां, तर आम्ही जात आहोत असं पाठीमागून रस्ता आहे, शॉपकडे जायचं आहे.
मी पण सेकंड फ्लोअर.
तर येऊन पोहोचले आले आहे घरी, मुलं पण आलेले आहेत. हे बघा
किती घाम आले या मम्मीला. मला पुसून टाकते मम्मी वगैरे.
इथं तळवत आहे मी मुलांसाठी वडे. आणि हातपाय <laughs> कशी लावून पाहिली. <laughs> फ्रेश झालेत आहे मुलं, फ्रेश झालेले आहेत. आता त्यांच्यासाठी गरमागरम वडे तळत आहे. तर पाऊस पडत आहे एकदम
किती वाजता रस्ता
गाईस,
एकदम जोरात सुरू झालेला आहे पाऊस.
मी
आम्ही बसलेलो आहेत बाहेर.
तुम्हाला एक ट्रिक दाखवते, अगर तुमच्यापाशी अशी बाल्कनी असेल तर चला.
वारं मोठं झालंय, वारं मोठं झालंय. मात्र बेटा
हे बघा पाऊस यायला मस्त थंडगार वारं. आणि लाईट गेलेली आहे, आणखी आलेली नाहीये लाईट.
मला दाखव की.
ये ना
माझी मेहंदी खूप रंगलेली आहे.
हे बघा
सरक सरक अंगावर पाऊस पडायलाय.
अहो तिकडे आले असं. अरे.
पोहे.
अलीकडे घे पिलू ते. हा पाणी तर असंच पडायला इकडे जायला. हे बघा. ए, पाय घसरतात ना.
इकडे ये, इकडे.
इकडे.
इकडे ये.
इथं ये. हा, इथं डान्स कर.
इकडे.
मुलं मस्त नाचायले. मस्त पाऊस पडत आहे, थंडगार वारा आहे.
थंडगार वारा.
पडता तुम्ही, पडता तुम्ही.
नाही.
उठा उठा, हवा जाऊ द्या.
तर भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.
राहू दे, तू येतो जातो.
तोपर्यंत बाय.
नाही.